Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा संस्थेचा वर्धापन दिन व सचिवांच्या वाढदिवसानिमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. स्वामी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी यांचा उपक्रम. कळवण तालुक्याच्या अभोणा परिसरात असलेल्या बहुउद्देशीय सामाजिक ग्रामीण शैक्षणिक संस्था, विंचुरे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक संचालित स्वामी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्ताने व संस्थेच्या सचिव माननीय संगीताताई गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी नागरिकांनी या उपक्रमात सहभाग नोंदविला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय गायकवाड साहेब, सचिव संगीताताई गायकवाड, संचालक तेजस गायकवाड, प्राचार्य किरण पाटील, सौरभ अग्रवाल, व्यवस्थापन समिती अजित शहा, हेमंत महाले, किशोर पाटील, संदीप शिंदे, गोरख खैरनार, सोमनाथ गांगुर्डे, किरण कापडणे, सागर अहिरे, नंदू वाघ, सचिन बागुल, रितेश खरे, रवींद्र मोरे, संजय सोनवणे, प्रकल्प पाटील, निलेश पाटील, शीतल कापडणे, संकेत शिंदे, तेजश्री झोमन यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच रक्तदान करणारे नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अभोणा, कळवण.